पाकिस्तानने आपल्या भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत करू नये, अशा प्रकारचं शौर्य आपल्या तिन्ही दलाच्या सैन्याने दाखवले आहे. त्यांच्या पाठीशी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उभे राहिले आहेत, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुधवारी ठाण्यात तिरंगा रॅलीदरम्यान बोलताना दिली. पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी पाकिस्तानातून आलेल्या दहशतवाद्यांनी भीषण हल्ला केला. यात सव्वीस भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर सात मे रोजी पहाटे भारतीय हवाई दलाने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरच्या परिसरातील दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक केला. या एअर स्ट्राईकला भारताने ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं. ऑपरेशन सिंदूरनंतर सर्वच स्तरातून भारतीय लष्करावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या दृष्टिकोनातून आज शिवसेनेच्या वतीने तिरंगा रॅली काढण्यात आली. या तिरंगा रॅलीमध्ये शिवसेनेचे मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले.
भारताची प्रतिमा पूर्ण जगासमोर एक वेगळ्या प्रकारची निर्माण झाली. सातत्याने चार ते पाच दिवस हे हल्ले प्रतिहल्ले चालू असताना आपले भारतीय सीमेवरचे सैनिक जीवाची पर्वा न करता आपल्या देशाच्या संरक्षणासाठी झगडत होती, भांडत होती. स्वतःवर गोळ्यांचा वर्षाव होत असताना सुद्धा देशासाठी प्राणाचं बलिदान करून आपल्या देशाच्या सीमा सुरक्षित ठेवत होती. आपल्या देशातील सर्व जे नागरिक आहेत त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आपल्या स-, तिन्ही सैन्य दलाने घेतली होती. अशा वेळेस ह्या आपल्या सगळ्या सैनिकांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी, भारत, भारत मातेचं रक्षण करण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि प्राणाची आहुती देत असताना सुद्धा भारत माता की जय म्हणणारे आपले जे सैनिक आहेत त्यांचं मनोबल उंच करण्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पाठिंबा दर्शवण्यासाठी आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ठिकठिकाणी राज्यामध्ये पक्षाच्या वतीनं आणि सगळ्या जनतेला सोबत घेऊन ही तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं, अ, केलेलं आहे. ठाण्यामध्ये आम्ही स्वतः ठाणेकर असल्याकारणानं ते स्वतः ह्या रॅलीमध्ये सहभागी होऊन भारत मातेच्या रक्षणाकरता लढणाऱ्या सर्व सैनिकांना ते सलामी देणार आहेत.
अतिरेकी कारवाया केल्या आणि त्याच्यामध्ये अनेक जण दुर्दैवाने फक्त जवानच शहीद नाही झाले तर सिव्हिलियन सुद्धा मोठ्या संख्येनं शहीद आतापर्यंत झाले होते. पण बावीस एप्रिलचा जो हल्ला होता तो इतका अमानुषपणे झाला होता, त्याच्यामध्ये सव्वीस ते सत्तावीस आमचे सर्वसामान्य नागरिक जे खरं तर काश्मीरचा आनंद लुटण्यासाठी गेले होते आणि पहलगाममध्ये ज्या पद्धतीने त्यांच्यावर हल्ला झाला त्याचा निषेध नुसता करून होणार नाही, तर ज्या पद्धतीनं सैन्य दलानं आक्रमण केलं आपल्या आणि त्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम केलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या अध्यक्षतेखाली असेल, सैन्य दल, तिन्ही सैन्य दल ज्या पद्धतीनं खरं तर ऍक्टिव्हली काम करतंय त्याचं खरं तर सैनिकांना कुठेतरी मला असं वाटतं सॅल्यूट करण्यासाठी महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानं आपण इथे तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. हा ही तिरंगा रॅली त्या प्रत्येक सैनिकाला सॅल्यूट करण्यासाठी आहे. ही तिरंगा रॅली ते शहीद झालेल्या निप्र निरपराध जे आमचे नागरिक आहेत त्यांना कुठेतरी मला असं वाटतं मानवंदना देण्यासाठी आहे. आणि ही तिरंगा रॅली पुन्हा एकदा सैनिकांकडे काय, आपल्या देशाकडे काय वाकड्या नजरेनं कोणी बघू नये याच्यासाठी आहे.